रामचरिताची मोहिनी नित्य वसे माझ्या मनी, जुळणी केली म्हणूनी संकलनाची. नमस्कार, मी सौ मैत्रेयी भट. आपलं सर्वांचं काव्यरसरंजनमध्ये मनापासून स्वागत. श्री रामरक्षा स्तोत्र एक अभ्यास या अंतर्गत श्री रामरक्षा स्तोत्र समजून घेऊन म्हणण्यासाठीच्या अभ्यासाचा आज भाग 6वा सुरू करत आहे. आधीच्या भागामध्ये श्रीराम म्हणजे जणू कल्पवृक्षांचा बगीचाच आहे असं वर्णन आलेलं होतं. आता पुढचा भाग पाहूया. कल्पवृक्ष खरंच अस्तित्वात असतो का हो? आपले संकल्प दृढ असतील तर ते सिद्धीस जातील, पण त्याआधी उघड्या डोळ्यांनी स्वप्न पाहिली पाहिजेत. त्या कल्पना, ती स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्यासाठी तहान, भूक, झोप हे सगळं विसरून त्याचा पाठपुरावा केला पाहिजे. फोटोमधला राम आपल्या इच्छा पूर्ण करणार नाही, तर आपल्या अंतरंगातला राम, ते चैतन्य तत्व जेव्हा आपल्याला कृतिशील बनवेल तेव्हाच इच्छापूर्ती होईल. श्रीरामांचे सद्गुण आठवायचे, त्या दृष्टीने त्यांना जाणायचे आणि त्यांचे अनुसरण करायचे. आता पुढच्या श्लोकात राम लक्ष्मण दोघांचेही वर्णन आहे. तरुणौ रूपसंपन्नौ सुकुमारौ महाबलौ पुंडरीकविशालाक्षौ चीरकृष्णाजिनाम्बरौ फलमूलाशिनौ दान्तौ तापसौ ब्रह्मचारिणौ पुत्रौ दशरथस्यैतौ भ्रातरौ रामलक्ष्मणौ. वयाने तरुण, रूपवान, सुकुमार, ज्यांचे शरीर आणि मनही सिद्ध झालेले आहे, ते शरीराने बलवान आहेतच. त्यांचा मनोनिग्रह वाखाणण्यासारखा आहे. वल्कल आणि कृष्णाजीन ही त्यांची वस्त्र आहेत, तर कंदमुळं हे त्यांचं अन्न आहे. हे सर्व समजून उमजून स्वीकारून ते या कठीण मार्गावरून पुढे जात आहेत. ही एक प्रकारची तपश्चर्याच आहे. त्यामुळे त्यांना तपस्व्याचं तेज प्राप्त झालेलं आहे. श्रीमद भागवतात या त्यांच्या मनोहर रूपाचं फार सुंदर वर्णन आलं आहे.
तिथे रानात वनात तप करणाऱ्या मुनींनी तापसवेशातील रामलक्ष्मणांना पाहिलं आणि ते त्यांच्या मोहात पडले आणि त्यांच्या सहवासात राहण्याची इच्छा त्यांनी प्रगट केली. ज्यांचं योग सामर्थ्य पराकोटीचं होतं त्यांनाही रामलक्ष्मणाच्या सुकुमार रूपाचा मोह वाटला. श्रीरामांनी त्यांचं योग सामर्थ्य किती उच्च प्रतीचं आहे याचं त्यांना स्मरण करून दिलं आणि त्यांची इच्छा श्रीकृष्ण अवतारात पूर्ण केली पुढे आणि त्यांना मुक्ती दिली. हे ऋषीगण म्हणजे कृष्णावतारातील गोपी होत. ही होती मधुरा भक्ती. कंदमुळं आणि फळं भक्षण करणारे श्रीराम जितेंद्रिय आहेत, ब्रह्मचर्याचे पालन करणारे आहेत. त्यांनी त्याग कशा कशाचा केला आहे वनामध्ये येताना? माता पिता, सर्व प्रियजन, राज्य, राज्यामधले सगळे सुख उपभोग या सगळ्याचा त्याग केला त्यांनी. भोगाकडे पाठ फिरवली आणि त्यागाचे धडे सगळ्यांना घालून दिले. शरण्यौ सर्वसत्त्वानां श्रेष्ठौ सर्वधनुष्मतां रक्षः कुलनिहन्तारौ त्रायेतान्नो रघुत्तमौ. रघुकुळातील प्रमुख असे हे दशरथाचे दोन पुत्र म्हणजे हे दोन बंधू राम लक्ष्मण सर्व धनुर्धरांमध्ये श्रेष्ठ आणि राक्षसांच्या कुळाचे संहार करणारे आहेत. त्यांनी आमचे रक्षण करावे. आतसज्ज धनुषा विशुस्पृशा वक्षया शुगनिषंगसंगिनौ रक्षणाय मम रामलक्ष्मणावग्रत पथि सदैव गच्छताम. राम लक्ष्मणांच्या हातातली धनुष्य सज्ज आहेत. अगदी कुठल्याही क्षणी बाण सोडायची तयारी आहे. बाणांना हस्तस्पर्श केलेला आहे. अशी जय्यत तयारी. त्यांचे भाते अक्षय बाणांचे आहेत, अगदी अक्षय्य बाणांचे आहेत. असे हे बंधू माझ्या रक्षणाकरता माझ्या मार्गात नेहमी पुढे चालू देत, म्हणजे मी सुरक्षित राहीन. आपण आपल्या आराध्याची सेवा करायची का त्यालाच आपल्या कामाला जुंपायचं, असा प्रश्न मनामध्ये येतो. म्हणजे संतांच्या उदाहरणामध्ये आपल्याला ही सख्यभक्ती दिसून येते की ज्या वेळेला एखादा भक्त आर्ततेनी साद घालतो किंवा ती आर्तता त्याच्या भक्तीमध्ये दिसून येते, तशी आपली भक्ती आहे का? आर्ततेनी जर रामाला साद घातली तर नक्कीच श्रीराम आपलं रक्षण करतील. म्हटलेलं आहेच आहे ना की कौन कहते है भगवान आते नहीं, लोग मीरा के जैसे बुलाते नहीं. म्हणजे मग ही आर्तता जी आहे भक्तीतली ही अत्यंत इथे महत्त्वाची आहे. सन्नद्ध कवची खड्गी चाप बाणधरो युवा गच्छन् मनोरथोऽस्माकं रामः पातु स लक्ष्मणः. निरंतर शस्त्रसज्ज असलेल्या रामाने आपलं मन स्वधर्म पालन करण्यासाठी सज्ज करावं, कारण आपलं मन सज्ज नसतं, ते आधी घट्ट करावं लागतं. शत्रूला मारायला धारदार मनोनिग्रह हवा. ईश्वर आणि ऐश्वर्याचं प्रतीक अशी ही रामलक्ष्मणाची जोडी माझं निरंतर रक्षण करो. कवच घातलेले म्हणजे चिलखत संरक्षणासाठी घातलेलं, की संरक्षणासाठी नेहमी आक्रमक होऊन चालत नाही, तर बचावासाठी दोन पावलं मागं घ्यावी लागतात कधीकधी, ते सुरक्षा कवच ठरू शकतं. तर अशा प्रकाराने लक्ष्मणासह राम, श्रीराम यांनी माझे रक्षण करावे. रामो दाशरथिः शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्स्थः पुरुषः पूर्णः कौसल्येयो रघुत्तमः वेदान्तवेद्यो यज्ञेश पुराणपुरुषोत्तमः जानकीवल्लभः श्रीमान् अप्रमेयः पराक्रमः. इत्येतानि जपन् नित्यं मद्भक्तश्रद्धयान्वितः अश्वमेधाधिकं पुण्यं संप्राप्नोति न संशयः. श्रीरामांना आयुष्यभर संकटाशी सामना करावा लागला. लक्ष्मण त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून असे. ककुत्स्थ कुलात ज्यांचा जन्म झाला ते स्वयं परब्रह्म असे कौसल्यापुत्र श्रीराम वेदांतशास्त्र पूर्ण जाणून होते. अत्यंत प्राचीन पुरुषांमधील सर्वश्रेष्ठ जानकीपती श्रीराम वैभवसंपन्न अतुल पराक्रमी असे होते.
षडैश्वर्ययुक्त श्रीराम म्हणजे श्री विष्णूंचा सातवा अवतार. आता या सातचं वैशिष्ट्य कसं ते पाहूया. विष्णू सहस्रनाम आपल्याला सर्वांना परिचयाचं आहेच आहे. विष्णू सहस्रनामात 394 नाम राम आहे. त्याची बेरीज करायची. 3 + 9 + 4 याची एक अंकी बेरीज येते 7. ज्या श्लोकात विष्णू सहस्रनामामधल्या ज्या श्लोकात त्यांचे वर्णन आहे तो श्लोक 43वा आहे. याचीही बेरीज 4 + 3 7च येते. अशा या परब्रह्म स्वरूपाचं श्री विष्णूंच्या सातव्या अवताराचं वर्णन करण्यासाठी आपले शब्द हे फार तोकडे आहेत. या अशा वेदत्रयी श्रीरामांचं नामस्मरण भक्ताला अश्वमेध यज्ञाच्या पुण्याहून अधिक पुण्य देतं. श्रीरामांचं वर्णन करताना बोधकौशिक ऋषी म्हणतात, रामं दुर्वादलश्यामं पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिर्दिव्यैर्न ते संसारिणो नरः. श्रीरामांच्या सावळ्या रंगाला दुर्वादलाची उपमा दिली आहे. असा हा तेजस्वी श्यामवर्णाचा पाण्याने भरलेल्या मेघाप्रमाणे ज्याची तेजस्वी कांती आहे, त्याने पवित्र पीतवस्त्र म्हणजे पीतांबर परिधान केलेलं आहे. त्यांची या दिव्य नामांनी जी स्तुती करतील ते जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटतील. इथे संसार या शब्दाचा व्यापक अर्थ अभिप्रेत आहे. ज्याला मोक्षाप्रती जायचं आहे त्यासाठी साक्षात भगवंतांनी भगवद्गीतेत आपल्याला सांगितलंय की जर तू माझी अनन्य भावाने भक्ती करशील आणि शरणभावाने मला नमस्कार करशील तर तू मलाच प्राप्त होशील, असं वचनच त्यांनी दिलेलं आहे. कसं आहे त्यांचं रूप? रामं लक्ष्मणपूर्वजं रघुवरं सीतापतिं सुंदरं काकुत्स्थं करुणार्णवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेंद्रं सत्यसंधं दशरथतनयं श्यामलं शांतमूर्तिं वंदे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं. हा चार ओळींचा श्लोक बुधकौशिक ऋषींचं काव्यकौशल्य आपल्यासमोर उलगडून दाखवतो. वृत्त बदललंय, त्यामुळे चालही बदलली आहे. रघुकुलाला शोभा देणारे लक्ष्मणाचे ज्येष्ठ बंधू, ककुत्स्थ कुलोत्पन्न, जे करुणेचा सागर आहेत, सर्व सद्गुणांचे जे निधी आहेत, असे धार्मिक राजेंद्र रघुकुलाला तिलकाप्रमाणे शोभा देणारे आहेत. ते रावणाचे शत्रू श्रीराम, त्यांना मी वंदन करतो. एकीकडे सर्व दुर्गुण आणि अहंकारांनी युक्त रावण आणि दुसरीकडे सर्व गुणांनी युक्त श्रीराम. त्यांनी गुणांच्या साहाय्याने रावणाचा पराभव केला. इंद्राने कुशल सारथ्यासह देऊ केलेला रथ श्रीरामांनी नाकारला. आपल्या पायावर भरोसा ठेवला, जे पाय 14 वर्ष रानाची वाट चालत होते. स्पोर्ट शूज वगैरे नव्हते घातलेले. एवढंच काय, भरतानी त्यांच्या पादुकाही ठेवून घेतल्या होत्या. त्या पादुकांच्या साक्षीनेच तो अयोध्येचा राज्यकारभार बघत होता. म्हणजे श्रीरामांचे बंधूसुद्धा व्रतस्थ जीवन कंठत होते. अशा गुणी दैवी संपत्तीने युक्त बंधूंचा ज्येष्ठ भ्राता जो आपल्या दैवी गुणांनी रावणाचा पराभव करू शकला, त्या श्रीरामांना आपले सर्वांचे वंदन असो. विविध नावांनी ओळखल्या जाणाऱ्या सीतापती श्रीरामांना माझे वंदन असो, असं पुढील श्लोकामध्ये बुधकौशिक ऋषी वर्णन करत आहेत. आता इथे खरोखरच अनेकविध नामांनी रामांना म्हणजे त्यांचा धावा केलेला आहे. पहा एकदा की कोणती नावं आलेली आहेत. राम, रामभद्र, रामचंद्र, रघुनाथ, सीतापती, रघुनंदन, भरताग्रज, रणकर्कश, म्हणजे अशा प्रकारची इतकी विविध नामं या श्लोकामध्ये आलेली आहेत. कशी ते पाहू.
रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः. श्रीराम राम रघुनंदन राम राम, श्रीराम राम भरताग्रज राम राम, श्रीराम राम रणकर्कश राम राम, श्रीराम राम शरणं भव राम राम. अशा रघुकुलनंदन रणांगणावर अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा विजयश्री मिळवणाऱ्या श्रीरामांना मी शरणभावानी वंदन करतो. इथे भाग 6वा पूर्ण झाला. पुढील भागासाठी उद्या भेटूया. धन्यवाद. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु.